गोशाळेतील 100 गायींना दिला 5 टन चारा. आमदार सुरेश धस यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. बीड जिल्ह्याच्या आष्टी येथील भाजपाचे विधान परिषदेचे आमदार सुरेश धस यांच्या वाढदिवसानिमित्त दूध संघाचे माजी चेअरमन आदिनाथ सानप यांनी अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा करत शेकापुर येथील सनातन गोशाळेतील 100 गायींना 5 टन चारा देऊन वाढदिवस साजरा केला आहे. अनोख्या कार्यक्रमाची चर्चा सर्वत्र होत आहे. यावेळी व्यापारी संजय शेठ मेहर आदींनी माध्यमांशी बोलताना ही प्रतिक्रिया दिली. काय म्हणाले ते याबाबत पाहूया सविस्तर.
सुरेश अण्णा धस यांचा वाढदिवस असल्यामुळं आमचे मित्र आणि पंचायत समितीचे माजी सभापती, दूध संघाचे माजी चेअरमन आदिनाथराव सानप यांनी हा एक चांगला उपक्रम आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त शेकापुर येथील गोशाळेला हा चारा वाटप केलेला आहे.
माझ्या पुढे मागं दवाखान्यात दिला मग.
अत्यंत चांगला उपक्रम हा आदिनाथराव सानप यांनी हा राबवलेला आहे. आमचंसुद्धा व्यापाऱ्यांचं त्यांना सहकार्य आहे या कामामध्ये. तर असंच या लोकांनीसुद्धा, जनतेने सुद्धा असे चांगले उपक्रम राबवावे त्यांच्या वाढदिवसानिमित्त, एवढीच अपेक्षा.
चारा वगैरे काही मागत नाहीत, पण याच्यासाठी आम्हाला मदत करा असं काही फिरून कोणत्या गावात जाऊन काही मागत नाहीत. ते संस्कृतमधले तसे ते शास्त्रीय आहेत, परंतु स्वभाव त्यांचा या अशी मागणी करून कोणाकडून तरी आणण्याचा स्वभाव त्यांचा नाही. आणि म्हणून ह्या ज्या गाय आहेत, 70 ते 80 गाय आहे आणि ह्या गायाची इथे परिस्थिती, खाण्याचा चारा काही परिस्थिती नव्हती. आणि म्हणून मी एक वेळेस इथे पाहिलं आणि मग आमचे दोस्त संजय मेहर साहेब यांना म्हणलं की बा त्या अशी अवस्था झालेली आहे आणि त्या गुरुकुलाला आपला काहीतरी मदत केल्याशिवाय त्या गाया जगणार नाहीत, म्हणून आपण सहकार्य केलं पाहिजे. मी तर वेळोवेळी सहकार्य करतोच, पण ते म्हणले की आपण आजच्या या सुरेश धस यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण सुरुवात करू आणि नंतर इथून पुढे आपण वेळोवेळी इथं सहकार्य करू असं त्यांनी मला सांगितलं. आणि हा उपक्रम आम्ही इथं सुरू केलेला आहे. आणि इथून पुढे सुद्धा मी बाकी सर्वांना विनंती करतो की आपण इथं इकडं तिकडे खर्च करण्याऐवजी आपण जर या गुरुकुलाला गरज आहे आणि आपण सर्वांनी जर या गुरुकुलासाठी मग ते चाऱ्याच्या रूपाने म्हणा, पशुखाद्याच्या रूपाने म्हणा किंवा वेगवेगळ्या रूपाने जर आपण इथं सहकार्य केलं तर त्याचं पुण्य निश्चित गायांचं पुण्य आपल्याला लाभल्याशिवाय राहणार नाही, अशी मी सर्वांना विनंती करतो.